नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत भारतातला सर्वात छोटा रिपर. हो, रिपर, तोही शेतातील सर्व कामे करणारा आणि खूपच कमी किमतीमध्ये. तर याची किंमत आणि याच्यासोबत काय काय देणार आहोत हे सगळं जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर शेतकरी मित्रांनो, काय असतंय, जो बाहेर मार्केटमध्ये जेवढ्या काही कंपन्या आहेत त्यांचे असे पाच दाताचा लाईनचा मोठा रिपर येतो, तर त्याच्यामध्ये आणि याचे फायदे काय, पाच लाईन आणि दो तीन लाईनच्या रिपरमध्ये यातला कुठला रिपर चांगला ते तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर काय होतं मित्रांनो, हा जो पाच लाईनचा रिपर जर असेल मोठा पॅड, तर या लाईन मधून इथपर्यंत येऊन त्याला बाहेर जो आपली सोयाबीन वगैरे टाकतो आपण, तर ती टाकत असताना काय होतं, या चेनद्वारे ती तिकडनं इकडे येताना ती चेन मध्ये फिरल्यामुळे तुटे फूट जास्त होण्याचे प्रकार जास्त असतात. तर याद्वारे काय होतं, हे तीनच लाईन आहे त्याच्यामुळे हे दोन लाईन घेतात तीन दाताचं. याला डबल स्टार व्हील आहे. हा भारतातला पहिला असा पॉवर पॉवर रिपर आहे की ज्याला डबल स्टार व्हील दिला, जेणेकरून सहा इंचापासून ते वरती एक फुटापर्यंतची याची कापणी अगदी चांगल्या पद्धतीत होते, कारण तिने गळ होत नाही, पडत नाही. आणि दोन लाईन असल्यामुळे इथून फक्त ह्याला बाहेर एका लाईन मध्ये पडायचंय आणि इथलं तर हे डायरेक्ट बाहेर टाकणं, त्याच्यामुळे गळ आणि शेंगांची फुटण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. तर मित्रांनो, हा सात एच पी पेट्रोल पॉवर विडरला आपण बसवलेला आहे. तर या अर्धा लिटरमध्ये एक एकरची कापणी करतो, अर्धा लिटरमध्ये, फक्त अर्धा लिटरमध्ये. तर मित्रांनो काय आहे, आपल्याकडे असे वेगवेगळे भरपूर याचे पेट्रोल डिझेल मॉडेल आहेत, त्या प्रत्येक मॉडेलला बसू शकतो आणि मॉडेल वाईज तुम्हाला आम्ही किंमत सांगणार आहोत. तर या इकडे तुम्हाला मॉडेल वाईज किंमत सांगतो आम्ही. तर हा डिझेल मॉडेल सात एच पी आहे. हा जर घेतला तुम्ही तर याच्या नव्वद हजार रुपयाला तुम्हाला हा रिपर बसणार आहे. या मॉडेल सोबत घेतला तर हा तुम्हाला फक्त पंच्याण्णव हजार रुपयामध्ये बसणार आहे. या मॉडेल सोबत जर घेतला तर पंच्याऐंशी हजार रुपयाला. आणि जर आपण ह्या दोन पैकी असा मॉडेल घेताय तर फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला बसणार आहे. आणि मित्रांनो, सोबत काय काय येणार माहिती आहे तुम्हाला? तर सोबत तुम्हाला हा चार फुटाचा रोटावेटर फ्री येतोय मशीन सोबत त्या. परत तुम्हाला हा रिपर पॅड, त्यानंतर ही लोखंडाची चाक जोडी, हा वखर आपल्याला त्यासोबत पण भेटणार आहे. म्हणजे वखर, लोखंडी चाक, रिपर पॅड आणि चार फुटाचा रोटावेटर. या जेवढे मॉडेल आम्ही दाखवले त्या प्रत्येक मॉडेलला आपल्याला हे सोबत फ्री भेटणार आहे. फक्त त्यांच्या मॉडेल वाईज किमती वेगवेगळ्या आहेत. आणि जर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कुठला सात एच पी पेट्रोल विडर किंवा डिझेल पॉवर विडर असेल तर त्या प्रत्येक डिझेल किंवा पेट्रोल पॉवर विडरला हा रिपर पॅड बसवता येतो. आपण रिपर पॅड पण तुम्हाला स्पेशल दिला जाईल, जेणेकरून पॉवर विडरही खरेदी करायची गरज नाही. तर तीनशे पन्नास दिवस शेतातली पॉवर विडरने रोटर, वखर, कोळपणी, फवारणी, पेरणी आणि शेवटी कापणीही करणारा असा रिपर आणि पॉवर विडर खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. आणि मित्रांनो, या सर्व पॉवर विडर सबसिडीस पात्र आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव जर आलेलं असेल सबसिडीमध्ये तर या सर्व पॉवर विडरवरती आपल्याला सबसिडी काढता येईल. तर आमच्या चॅनलला नवीन असताना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. एक वेळ अवश्य भेट द्या.